आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
नमस्कार. आमचे नेते व कोकणचे सुपुत्र सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात लढली गेलेली कोकण पदवीधर निवडणूक दोन हजार चोवीस यामध्ये भाजपचे उमेदवार श्री निरंजन वसंत डावखरे साहेब यांना प्रचंड अशा एक लाख सातशे एकोणीस मताधिक्याने ते विजयी झालेले आहेत. आणि हे प्रचंड मतदान हे आपल्या सर्व कोकणवासियांनी, पदवीधर मतदारांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे सर्व पदवीधर मतदारांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो व खूप आभार मानतो. तसेच येणारी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची, ह्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं, ज्या पद्धतीने आज खेड तालुका असो, मंडणगड असो, दापोलीमधून पदवीधरसाठी जो प्रचंड मताधिक्य मिळाले व जनसमुदाय संपूर्ण तालुक्यातील दोन्ही तिन्ही तालुक्यांमधला जो जनसमुदाय भाजपच्या पाठीशी आहे, भाजपनी दिलेल्या, केंद्र सरकारने दिलेल्या वेगवेगळ्या योजना असो, जशा की जलजीवन मिशन योजना असो, उज्ज्वला गॅस योजना असो, किसान सन्मान योजना असो व इतर बऱ्याचशा योजना, ज्या योजना देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे थेट जनतेपर्यंत पोहोचल्या, जनतेच्या घराघरापर्यंत जनतेपर्यंत पोहोचल्या. आणि यासाठी संपूर्ण दापोली विधानसभेतील जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे व सगळ्यांची हीच मागणी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे दापोलीमधून असावेत व महायुतीमधून त्यांना संधी मिळावी. सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे साहेबांनी काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेतली व पत्रकार परिषदेमध्ये तशी मागणीही केली व त्या मागणीला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी पाठिंबा देणार आहोत. आम्हीही कार्यकर्ते ती मागणी करणार आहोत की दापोली विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीला संधी मिळावी, ही महायुतीमधून संधी मिळावी आणि पक्षश्रेष्ठी नक्कीच याचा गांभीर्याने विचार करतील आणि भारतीय जनता पार्टीला महायुतीला महायुतीमधून आम्हाला संधी देतील. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांना प्रेरित असलेलं सरकार हे राज्यात यावं, महायुतीचं सरकार राज्यात यावं, यासाठी दापोली विधानसभेचे आमदार हे भारतीय जनता पार्टीचे असावेत अशी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे आणि तशी मागणी आमचे पक्षश्रेष्ठी गांभीर्याने घेतील ही आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.